विचारांची स्पष्टता, शिक्षण, शिस्तबद्धता आणि शाश्वतता या चतुःसूत्रीच्या जोरावर बांधकाम क्षेत्रात आमूलाग्र बदल घडवता येतील. भविष्यात खेड्यातील लाखो नागरिक जेव्हा शहरांकडे येतील त्यावेळी शहराचे नियोजन अत्यंत महत्त्वाचे असेल आणि जमीन अधिग्रहणाचा मुद्दा सर्वात ज्वलंत ठरेल, असा विचार हिंदुस्तान कन्स्ट्रक्शन कंपनी लिमिटेडचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक अर्जुन धवन यांनी व्यक्त केलेत. पहिले अग्रणी निकमार विद्यापीठातर्फे आयोजित Construction Real Estate Infrastructure and Project Management या विषयावरील दोन दिवसीय नवव्या आंतरराष्ट्रीय परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. यावेळी सी डी आय आरचे महासंचालक अमित प्रोठी, निकमार विद्यापीठाचे अध्यक्ष व चीफ पॅट्रॉन प्राध्यापक डॉक्टर विजय गुपचूप, पॅट्रॉन व कुलगुरू doctor Sushma S Kulkarni, Interim Director General doctor Tapash Kumar Ganguly आणि परिषदेचे समन्वयक संशोधक विकास विभागाचे अधिष्ठाता डॉक्टर रजनीकांत राजहंस उपस्थित होते. अर्जुन धवन म्हणाले, देशातील या उद्योगात आमूलाग्र परिवर्तन झाले आहे. तंत्रज्ञानाने चालणारे हे क्षेत्र प्रचंड वेगाने बदलत आहे, ज्यामध्ये कार्यक्षमता, नाविन्यता आणि शाश्वतता यांचा समावेश आहे. भारतीय बांधकाम बाजारपेठ दोन हजार पंचवीसपर्यंत जगातील तिसरी सर्वात मोठी बाजारपेठ बनणार असून तिचे मूल्य एक पॉईंट चार ट्रिलियन डॉलर्स असेल. देशात रस्ते आणि मेट्रो नेटवर्कचा विस्तार होणार आहे. त्यामुळे मजबूत राजकीय नेतृत्व तसेच इंजिनियर्स आणि सिटी प्लॅनर्सची मोठ्या प्रमाणावर गरज भासणार आहे. अमित प्रोठी म्हणाले, विकसित भारतासाठी दोन हजार पन्नासपर्यंत दहा ट्रिलियन डॉलर्सपेक्षा जास्त खर्च पायाभूत सुविधा व गुंतवणूक सेवांवर होईल. डॉक्टर सुषमा कुलकर्णी म्हणाल्या, आधुनिक युगात तंत्रज्ञानामुळे लोकांचे जीवन अधिक सुखमय झाले आहे. बांधकाम क्षेत्रातही याचा सकारात्मक परिणाम दिसून येतो. डॉक्टर विजय गुपचूप म्हणाले, निकमारला दोन हजार बावीसमध्ये विद्यापीठाचा दर्जा मिळाल्यानंतर अभ्यासक्रमात आमूलाग्र बदल करण्यात आला. सतत बदलणाऱ्या या क्षेत्रात विद्यापीठाने उद्योग, अकादमिक क्षेत्र, ज्ञानक्षेत्र, संशोधन आणि इनोव्हेशन यांच्यात समन्वय साधून विद्यार्थ्यांना परिपूर्ण बनवण्यावर भर दिला आहे. देशातील बांधकाम क्षेत्रातील पहिले अग्रणी निकमार विद्यापीठातर्फे आयोजित Construction Real Estate Infrastructure and Project Management या विषयावरील दोन दिवसीय नवव्या आंतरराष्ट्रीय परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते.
आयक्रिपची नववी हे नववी संमेल नववं संमेलन आहे. हे कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीची फार महत्त्वाची एक बाब आहे. याचं कारण कन्स्ट्रक्शन इंडस्ट्री आपल्या भारतामध्ये पुढे चाललेली आहे आणि त्याला सपोर्ट करण्याकरता, म्हणजे त्याला सहाय्य करण्याकरता अशी संमेलनं भरवायला लागतात. यामध्ये बरेच लोक भाग घेतात, म्हणजे कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीतली मंडळी, काही रिसर्च मंडळी, कॉलेजेसमधली, युनिव्हर्सिटीमधली अकॅडमिक मंडळी, विद्यार्थी मंडळी ही सगळी भाग घेतात आणि त्यामुळे या अशा संमेलनाला फार फार महत्त्व असतं. अशी संमेलनं वारंवार घडवली पाहिजेत, कारण कन्स्ट्रक्शन इंडस्ट्री अशी आहे की ही दरवर्षी काही ना काही बदलत जात असते.
Construction, real estate, project management, infrastructure ह्या सेक्टरमध्ये एक युनिक कॉन्फरन्स आहे आणि तीनशे प्लस डेलिगेट्स बाहेरून आलेले आहेत आणि आमची इंटरनल आठशे मुलं पार्टिसिपेट करत आहेत. तर आम्ही चांगले एक्सपर्ट रिसोर्स पर्सन्स ह्या कॉन्फरन्समध्ये बोलवले आहेत. जसं की आज आमचे प्रेसिडेंट गुपचूप सर आले, त्यांनी मुलांना ॲड्रेस केलं. आम्ही इंडस्ट्रीचे खास रिसोर्स पर्सन जे एच सी सीचे व्हाईस चेअरमॅन आणि मॅनेजिंग डायरेक्टर मिस्टर अर्जुन धवन, जे एच सी सीचे सर्वे सर्व आता आहेत, तर त्यांचं पण एक कीनोट ॲड्रेस मुलांसाठी अरेंज केला की मुलांना आज कळेल की त्यांच्याकडून काय अपेक्षित आहे, डेलिगेट्सना कळेल की ह्या सेक्टरमध्ये कुठं रिसर्च करायचं आहे आणि जे आमची फॅकल्टी आहे त्यांना पण एक कल्पना मिळते की आपल्याला आज मुलांना कुठपर्यंत तयार करायचं आहे.